भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित Bhimashankar junior college of science, 11वी आणि 12वी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूर रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट, JEE विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध.
हो, काय मागणी आहे तुमची? आमचं चॅनल, काय मागणी आहे?
आमचे जे आश्रम शाळेतले जे कर्मचारी वर्ग नंबर 3 आणि 4 हे रोज रोज जे कायमस्वरूपी रोजगार कायम करण्यात यावा, याकरता हे आंदोलन चाललं आहे.
अच्छा, हा मोर्चा कुठून कुठं चालला आता?
सोग्रस फाटे ते आदिवासी विकास भवन.
अच्छा. सर, बोला, काय म्हणणं आहे?
मी अशोक दौराम पिटे. ही सदरील सर्व कर्मचारी आदिवासी विकास विभागांतर रोजंदारी तासिके तत्वावर गेली अनेक वर्षापासून अत्यल्प मानधनावर काम करत असून आज शासनाने 21 मे 2025 रोजी जीव घेणं पत्र काढलेलं असून हे सर्व कर्मचारी यांना कंत्राटी पद्धतीने कंपनीमार्फत त्या ठिकाणी नियुक्ती देण्यात यावी. आमची या सर्व कर्मचाऱ्यांची अशी विनंती आहे की पूर्ववत ज्याप्रमाणे आम्ही शासकीय नियमांप्रमाणे कामं करत होतो, सरकारी ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी नियुक्त होऊन आमच्या रोजंदारी तत्वावर सेवा घेतल्या जात होतात, त्याच त्याच पद्धतीने आज आमच्या सेवा घेऊन त्या ठिकाणी आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी शासकीय सेवेमध्ये समायोजन करून घ्यावं, अशी आमची सर्वांची या ठिकाणी मोर्चाच्या माध्यमातून आम्ही शासनाला, विभागाला विनंती करतो. त्यांनी जर आमची वेळीच दखल घेतली नाही तर हे आंदोलन अतिशय तीव्र पद्धतीने आमचं सोग्रस फाट्यापासून तर nashik आयुक्तालय, आदिवासी विकास विभाग येथे जाऊन या ठिकाणी आम्ही सर्व कर्मचारी त्या ठिकाणी शासनाला, विभागाला आत्मदहनाचा या ठिकाणी थेट इशारा या आंदोलनाच्या माध्यमातून देत आहोत. धन्यवाद.